जॉईंट फॅमिलीमध्ये बऱ्याचदा काय होतं की एखादी सिच्युएशन असेल जिथे दोन मुलं आहेत आणि मग त्यांच्या पत्नी असतील, मग अशा वेळी एखादी सून जी कमवती आहे, नोकरी करते आणि दुसरी सून गृहिणी असेल, तर मग ते एक कंपॅरिझन सुरू होतं की मग ही अशी, तू तशी. तर मग अशा वेळी जी गृहिणी असते तिच्यावर थोडंसं जास्त मानसिक दडपण येतं, कारण तिला जास्त बोलणं ऐकावं लागतं. तर मग अशा सिच्युएशनमध्ये नवऱ्याने असो किंवा मग सासूने असो, सासऱ्यांनी असो, कसं वागलं पाहिजे जेणेकरून त्या दोघींमधलं जे भेदभाव होतो तोही कमी होईल आणि एकीवर जे मानसिक दडपण येते तेही कमी होईल?
मॅडम, आपल्याकडे सध्या अशी एक कुठल्याही व्यक्तीचं यश यशाचं जे मूल्यमापन आहे हे ती व्यक्ती किती पैसे कमवतो याच्यावर अवलंबून आहे.
हम्म.
जसं तुम्ही एखाद्या त्या घराचं उदाहरण सांगितलं किंवा दोन सुनांमध्ये जेव्हा तुलना होते तेव्हा एक फक्त विचार केला जातो की मोठी सुनबाई पैसे कमवते आणि धाकटी सुनबाई पैसे कमवत नाही.
हम्म.
मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे की आजकाल गृहिणी या शब्दाला पण एक फार चांगला पर्यायी इंग्रजी शब्द आहे, तो आहे होम मेकर, जी घर बनवणारी स्त्री आहे.
येस.
तर एक लक्षात घ्या की ती पैसे जरी कमवत नसेल रूढ अर्थाने तरी त्या घराच्या मध्ये जे तिचं योगदान आहे, कारण ती घरामध्ये असते तेव्हा मग ती स्वयंपाकाकडे पण लक्ष देते, ती घरातल्या बाकी जबाबदाऱ्यांकडे पण लक्ष देते, घरामध्ये पाणी आहे का, घरामध्ये भाज्या आहेत का, घरातले बाकी बिलं भरले गेलेले आहेत का, मुलं आहेत का घरामध्ये, मुलांचं काळजी घेणं, कारण साहजिक आहे मोठी सुनबाई तर जॉबवर चाललेली आहे, बाकी सगळे लोक काम करतात, तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या तिच्यावर पण पडतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कुठं ना कुठेतरी ती पण वर्किंग आहे, फक्त तिचं काम जे आहे ते अप्रिशिएट पैशाच्या स्वरूपामध्ये होत नाहीये.
हां. येस.
तर म्हणून कुठं ना कुठेतरी तिला पण आपण होम मेकर किंवा कर्तृत्ववान स्त्रीचाच दर्जा दिला पाहिजे.
हम्म.
तिला आपण अशा पद्धतीचा दर्जा योग्य नाही की तिला दुय्यम स्थान किंवा तू तर पैसे कमवत नाही मग तुला काय काम असतं.
हम्म.
तर तिला पण ज्या पद्धतीने मोठ्या सुनेला जे प्रिव्हिलेजेस मिळतात, जे तिला <clears throat> मोठ्या सुनेला जो काय मानपान मिळत असेल, जे तिला लाभ मिळत असतील जॉब करण्याचे, ते जसं एखादी सुट्टी असेल किंवा खर्चासाठी स्वतःच्या खर्चासाठी काही पैसे असतील, हे जसे मोठे सून स्वतःच्या ह्याच्यातनं काढू शकते तसं धाकट्या सुनेला पण मग त्यांनी त्याच पद्धतीची इक्वॅलिटी जपली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मग कुठं ना कुठेतरी ते संतुलन निर्माण राहील आणि ते मेंटेन राहील.
हम्म. अगदी बरोबर आहे सर. सर, आता आपण कस पाहतोय की अलीकडे सोशल मीडियाचं जग आहे, मोबाईल फोनचा वापर वाढलाय, तर यामुळे काय होतं की दिवसभरातला जो पती पत्नीमधला क्वालिटी टाइम असतो तो अलीकडे मोबाईलवर जास्त जातो. तर मग यामुळे पार्टनर सतत मोबाईल वापरतो, मग त्यामुळे काही गैरसमज निर्माण होतात किंवा नात्यामध्ये थोडंसं अंतर येऊ लागतं. तर मग या सिच्युएशनमध्ये कसं वागलं पाहिजे, म्हणजे ते सिच्युएशन कशी हँडल करावी?
मॅडम, मला असं वाटतं की नवरा बायकोच्या नात्यांमध्ये जेव्हा नातं खराब होतं आणि सुसंवादाचा विसंवाद व्हायला लागतो त्याच्यामध्ये मोबाईल एक फार महत्वाचा घटक आहे.
बरोबर.
मोबाईल डिपेंडन्स किंवा अतिरिक्त प्रमाणामध्ये मोबाईल पाहणं याच्यातनं, कारण सुसंवादाला वेळच मिळत नाही.
हम्म.
आता माझ्याकडे रिसेंटली एक पेशंट आला, तर त्यांनी मला सांगितलं की जेव्हा मी त्यांच्या दिनचर्येबद्दल त्यांना विचारत होतो तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही दोघं आमचे दोघं पण वर्किंग आहेत मॅडम. तर त्यांनी मला सांगितलं की आमचं जेव्हा काम संपतं आणि आम्ही सगळे कामं संपवून मुलं झोपल्याच्या नंतर आम्ही जेव्हा दहा मिनिटं पंधरा मिनिटं एकट एकटे असतो, दोघंही आम्ही आमचा आमचा मोबाईल पाहत बसतो.
अच्छा.
म्हणजे जी सुसंवाद साधायची, जी एकमेकांना समजून घेण्याची, एकमेकांना क्वालिटी टाइम द्यायची वेळ आहे, त्यामध्ये दोघं पण मोबाईल पाहत बसलेले आहेत.
बरोबर.
साहजिक गोष्ट आहे मॅडम, जेव्हा तुमच्यातला सुसंवादच नाही राहिला तेव्हा एकमेकांविषयीचा तुमचा आदरभाव संपत येतो, एकमेकांना समजून घेण्याची प्रवृत्ती तुमची कमी होते, एकमेकांबद्दलची कृतज्ञता कमी होते, कुठे ना कुठेतरी भावनिक आणि शारीरिक जे कनेक्शन आहे त्याच्यावर पण या मोबाईल डिपेंडन्सचा परिणाम होतो.
हम्म. हम्म.
आणि यातूनच जेव्हा तुमची भावनिक आणि शारीरिक जवळीक संपायला लागते, कमी व्हायला लागते, तेव्हा कुठेतरी पती पत्नींमधलं जे नातं आहे हे कुठं ना कुठेतरी त्या नात्याची वीण जी घट्ट व्हायच्या ऐवजी ती कम कमकुवत व्हायला लागते, सैल व्हायला लागते.
सैल होतं.
आणि त्यातूनच मग बऱ्याचदा गैरसमज निर्माण व्हायची शक्यता असते की कारण शारीरिक जवळीक नाही आहे, भावनिक जवळीक नाही आहे, तर मग ती गरज समोरची आपला पार्टनर कुठून भागवतोय, अशा पद्धतीचे डाऊट्स हे साहजिक त्या व्यक्तीच्या मनात निर्माण होऊ शकतात.
हम्म.
आणि यातूनच मग त्यांचे वैवाहिक संबंध तुटण्यापर्यंत त्याची मजल जाऊ शकते.
हम्म.
म्हणून कुठं ना कुठेतरी एक क्वालिटी टाइम जेव्हा आपण नवरा बायकोंमधला बघतो तेव्हा त्याच्यामध्ये मोबाईलला स्थान नसावं.
अगदी बरोबर. हम्म. नसावं, बरोबर आहे. सर, यामध्ये जोडून असं की आपण आता पाहतो की बऱ्याचदा मुलींना असो किंवा महिलांना असो किंवा पुरुषांना असो, सोशल मीडियावर आपला प्रेझेन्स चांगला असावा, मी रील्स बनवावेत, माझ्या रील्सला माझ्या पोस्टला लाईक्स यावेत, अशी थोडी क्रेज असते सोशल मीडियाची. यावेळी या सिच्युएशनमध्ये कसं होतं की नवरा जरी सपोर्टिव्ह असला तरी थोडं घरच्यांकडून, म्हणजे सासू असो, सून असो, सॉरी सासू असो, सासरे असो किंवा इतर जे नातेवाईक असतात त्यांच्याकडून मग तिला थोडंसं जज केलं जातं की ही रील्स बनवते, अशा प्रकारचे कपडे घालते.
हम्म. बरोबर. हम्म.
तर मग या सिच्युएशनमध्ये नेमकं म्हणजे कसं ते हँडल केलं पाहिजे किंवा याकडे कसं पाहिलं पाहिजे?
मॅडम, सर्वप्रथम ज्या घरांमध्ये या गोष्टींबद्दल स्वीकार्यता आहे, पहिले तर आपण आपल्या घरच्यांना नीट त्यांच्या मनात मताचा सन्मान, त्यांच्या मनाचा सन्मान केला पाहिजे. जर आता खूप साऱ्या मुली वेगवेगळ्या विषयावरून रील्स बनवतात, जसं की फॅशन असेल किंवा फूडबद्दल बऱ्याचशा मुली बनवतात, शॉपिंगबद्दल बनवतात, टुरिझमबद्दल बनवतात. तर जो विषय मला असं वाटतं ज्या रील्स ज्या मुली स्वीक हे करतायत, निवडतायत रील्स बनवण्यासाठी, तो विषय पहिले तर घरच्यांना त्याचा स्वीकार आहे का, घरचे कुठल्या भावनेने त्याचा स्वीकार करतात हे थोडंसं जज केलं पाहिजे. आता याच्यामध्ये कुटुंबापरत्वे आणि व्यक्तिपरत्वे मतभेद असू शकतात.
हं. हां.
म्हणजे एखाद्या कुटुंबाला वाटू शकतं की फॅशनबद्दल तर करते मुलगी, ठीक आहे, काही हरकत नाही, आपली सुनबाई करते तर आम्ही ओके आहोत.
हं. हं. हं.
पण तेच एखादं दुसरं कुटुंब असेल ते म्हणतील की नाही, हे तर कपड्यांबद्दल करते, हे योग्य नाही वाटत आहे.
हं.
म्हणजे ते कुटुंबा कुटुंबानुसार त्या गोष्टीबद्दलचं मत हे वेगवेगळं असू शकतं. तो कुठं ना कुठेतरी आपल्या घरच्यांशी व्यवस्थितपणे बोलून चर्चा करून त्यानंतरच अशा पद्धतीचा विषय किंवा अशा पद्धतीचे रील्स हे बनवले पाहिजेत.
हं.
जर घरच्यांना समजा ऑब्जेक्शन आलं की डान्सचा एखादा रील आहे आणि तो थोडासा वल्गर वाटतोय किंवा विभत्स वाटतोय किंवा त्यांना तो आवडला नाहीये, तर मग अशा वेळी मला वाटतं की कारण आपल्याला घरच्यांशी जी कमिटमेंट आहे ती लॉंग टर्म कमिटमेंट आहे, जे आपल्या फॅमिलीशी जे नातं आहे ते अतूट आहे आणि ते कधी न तुटणार आहे आणि ते दीर्घकालीन चालणार आहे.
हं. येस.
तर एखाद्या छोट्याशा रीलपायी त्या नात्याला दुखावणं हे कितपत योग्य आहे याचा विचार ज्यांनी त्यांनी करायला पाहिजे.
हं. हं. करायला पाहिजे. बरोबर आहे. सर, मध्ये एक रिपोर्ट आला होता ज्यामध्ये असं म्हटलं होतं की सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे अलीकडे कपल्समध्ये घटस्फोटाचं प्रमाण वाढतंय. म्हणजे कसं होतं की आता सोशल मीडियावरती भरपूर रील्स असतात, व्हिडिओ असतात, ज्यात दाखवलं जातं की माझा नवरा माझ्यासाठी हे करतो, मला सरप्राईज देतो, मला न सांगता महागडे गिफ्ट्स आणून देतो. मग यामुळे कसं होतं की स्त्रियांचे असो किंवा पुरुषांचे असो, आपल्या पार्टनरकडून अपेक्षा वाढत जातात.
करेक्ट.
तर मग कदाचित या गोष्टींमुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढते असं म्हटलं गेलं त्या रिपोर्टमध्ये. तर यावर तुमचं काय मत आहे सर?
मॅडम, निश्चितच घटस्फोटांच्या अनेक कारणांपैकी मला असं वाटतं की सोशल मीडिया हे फार महत्वाचं कारण आहे.
हं.
सोशल मीडिया हा त्या जोडप्यामधला सुसंवादावर सर्वप्रथम घात करतो.
हं.
जी व्यक्ती एखादी जेव्हा एखादी व्यक्ती सोशल मीडियावर असते किंवा आपण जेव्हा सोशल मीडियावर पाहतो तेव्हा आपण कित्येक लोकांच्या पोस्ट पाहतो की कित्येक लोक डेटसाठी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेलेले आहेत किंवा त्यांनी वॅकेशन्स ह्या फॅन्सी डेस्टिनेशन्सला प्लॅन केलेले आहेत, त्यांनी विमानातनं प्रवास करतानाचे ते त्यांचे व्हिडिओज टाकतायत किंवा फोटोज टाकतायत.
हं. हो.
तर कुठं ना कुठेतरी ही फिलिंग नेहमी राहते की एक तुलना त्या व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होते की बाकी सगळे लोक मजा करतायत, बाकी सगळे लोक एन्जॉय करतायत, बाकी सगळे लोक फायनान्शियली स्टेबल आहेत, बाकी सगळे लोक आपल्यापेक्षा जास्त सुखात आहेत, बाकी सगळे लोक आपल्यापेक्षा जास्त आनंदात आहेत, मात्र आपणच कुठं ना कुठेतरी या गोष्टी करत नाहीयेत.
हं. हं.
आणि मग याचं ब्लेम हे साहजिकच आपल्या पार्टनरवर निघतं.
हं. अगदी बरोबर.
आणि ह्यातनं काय होतं, या तुलनात्मकतेतनं जेव्हा जिथे तुलना आली तिथे मग सतत अपयशाची जाणीव होणं, अपयशाची जाणीव पार्टनरला करून देणं आणि यातून मग कुठं ना कुठेतरी त्यांचं जे आप आपापसातलं नातं आहे हे खराब व्हायला लागतं आणि तिथून मग त्यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडते.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे एक वन ऑफ the कारण आपण सोशल मीडियाला म्हणू शकतो.